नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुमच्या घरामध्ये मुलगी असेल आणि त्यांचं लग्न तुम्ही करण्याचं ठरवलेलं असेल तर त्यांना आता एकावन्न हजार रुपये या ठिकाणी लग्नासाठी तुम्हाला मिळणार आहे. लग्न करण्यासाठी एकावन्न हजार रुपये मिळणार आहे. यासाठी पात्रता काय असेल, कागदपत्रे कोणती असेल, अर्ज कोठे करायचा, या संपूर्ण बाबी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, अर्ज कसा भरायचा, अर्ज कोठे द्यायचा याची संपूर्ण माहिती बघूया. तर मित्रांनो, ही जी सुविधा आहे, ही जी योजना आहे ती महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यामार्फत चालवली जाते. सामाजिक सुरक्षे सुरक्षेच्या योजनांचा लाभ मिळण्यासाठी या ठिकाणी हा अर्जाचा नमुना आहे. आता या ठिकाणी तुम्हाला अर्जदारांचे नाव टाकायचे, वडिलांचं नाव टाकायचे, आडनाव असेल, या ठिकाणी पासपोर्ट आकाराचा या ठिकाणी फोटो लावायचा आहे. नोंदणी क्रमांक या ठिकाणी तुमचं कार्यालयांमध्ये तुम्हाला देतील. त्यानंतर नोंदणीचा दिनांक असेल, या ठिकाणी नूतनीकरण दिनांक असेल. आता या ठिकाणी हा जो नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, जो तुमच्याकडे बांधकाम कामगारांचा कार्ड आहे त्यावर या ठिकाणी एक क्रमांक आहे, नोंदणी क्रमांक, तो या क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. नोंदणीचा दिनांक टाकायचा आहे आणि नूतनीकरणाचा दिनांक टाकायचा आहे. आधार नंबर असेल, भ्रमणध्वनी क्रमांक असेल, या बाबी तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. जन्मतारीख असेल, या ठिकाणी अर्जदार विवाहित आहे किंवा या ठिकाणी टाकायचं आहे माहिती, आणि अर्जदारांच्या बँक खात्यांचा तपशील या ठिकाणी टाकायचं आहे. संपूर्ण तपशील बँक खाते, I F C code असेल आणि योजना क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. मला खालील सामाजिक सुरक्षा योजनेचा लाभ मिळावा हा विनंती असेल. मागणी रक्कम असेल, आता एकावन्न हजार रुपयापर्यंत या ठिकाणी तुम्हाला रक्कम दिली जाणार आहे. आता यासाठी कागदपत्रे कोणते लागेल ते बघून घ्या. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेचा तुमच्याकडे ओळख ओळखपत्र असणे गरजेचे असेल, बँकेचे पासबुक असेल, रहिवासी प्रमाणपत्र असेल, या बाबी तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागणार आहे अर्जासोबत. आता बांधकाम कामगार नोंदणीकरिता सामाजिक सुरक्षा तपशिलाअंतर्गत या ठिकाणी पहिल्या विवाहितेच्या प्रतिस्फूर्तीसाठी तीस हजार रुपये, जर मुलींचं पहिल्या वेळेस तुम्ही लग्न करत असाल, पहिल्या मुलींचं लग्न करत असाल तर तुम्हाला तीस हजार रुपये मिळेल. त्यानंतर मध्यान्ह भोजन योजना असेल, व्यक्तिमत्व विकास पुस्तक संचांचा वाटप असेल, खरेदी अवजारे खरेदी असेल पाच हजार रुपये, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा असतील किंवा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना असतील, कौशल्य योजना असेल, सुरक्षा संच पुरवणे योजना असतील, अत्यावश्यक अत्यासा अत्यावश्यक संच सुविधा असतील, या बाबी या ठिकाणी या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ मिळणार आहे. आता विवाहात या ठिकाणी जे तुमचं योजना असेल एकावन्न हजार रुपयांची, त्यामध्ये तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. नमुन्यांचा मागणींचा अर्ज तुमच्याकडे असणे आवश्यक आहे.
पाल्यांचे शाळा सोडण्याचे ओळखपत्र असतील, अवजारे खर खरेदी करण्यासाठी कामगारांना लागणारी हमीपत्रे असतील आणि नमुन्यातील हमीपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यावायचं आहे. आता या ठिकाणी सगळ्यात सोपं जे आहे ते आहे तुम्हाला मुलींच्या लग्नासाठी तुम्ही अर्ज करत आहात तर त्यासाठी या ठिकाणी हे जे डॉक्युमेंट आहे ते वरचे तीन हे वरचे डा डॉक्युमेंट तुम्हाला द्यावायचं आहे. हे कागदपत्र दिल्यानंतर तुम्हाला वरील कागदपत्र दिल्यानंतर इतर कागदपत्रे तुम्हाला देण्याची आवश्यकता भासणार नाही. आणि हे कागदपत्र दिल्यानंतर तुम्हाला सहकार कामगार आयुक्त, सहकार कामगार अधि अधिकारी यांची स्वाक्षरी घ्यायची, सही घ्यायचं, स्टॅम्प द्यायचा आहे आणि त्यांच्याकडेच हा फॉर्म सबमिट करायचा आहे. आता हा अधिकारी तुम्हाला कुठे मिळेल? तुमच्या जवळच्या महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, हा फॉर्म सबमिट करायचा आहे, कागदपत्र त्या ठिकाणी जोडायचं आहे. कागदपत्रामध्ये तुम्हाला महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांचं ओळखपत्र असेल, बँकेचं पासबुक असेल आणि रहिवासी प्रमाणपत्र या बाबी तुम्हाला द्यायचे आहे. रहिवासी पुराव्यामध्ये तुम्ही आधार कार्ड देऊ शकता किंवा मागील महिन्यांचा तुमच्याजवळ जर वीज बिल असेल तो सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर हे तीन कागदपत्र द्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर जे आहे तुम्हाला एकावन्न हजार रुपये मुलींच्या लग्नासाठी तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकार ट्रान्सफर करेल. इतर जे हा जो मंडळ आहे तो तो या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबे. जय हिंद, जय महाराष्ट्र.